तिथं वडगावात अबोली ढोरे राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या संभाव्य नगराध्यक्ष होऊ शकतात. तर वडगावात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष यांना 10 जागा राखण्यात यश मिळू शकतं असं चित्र सांगताय.
बिलकुल, आणि या अंदाजाविषयी आपले प्रतिनिधी दिलीप कांबळे नेमकं काय म्हणतायत आपण पाहूया.
17 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष असं एकूण तुल्यबळ असलेल्या या नगरपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे चुरशीची लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. मोठ्या प्रमाणात सर्वच पक्षांनी इथे ताकद लावलेली आहे. भाजपमध्ये माजी मंत्री बाळा भेगडे असेल तर राष्ट्रवादीकडून या निवडणुकीमध्ये सुनील शेळके यांनी जे आपली जे आहे ती कस जो आहे तो लावलेला आहे. त्याच्यामुळे इथली निवडणूक जी आहे ते मोठ्या प्रमाणात चुरशीची होताना आपल्याला दिसत आहे. मात्र हे होत असताना अबोली ढोरे हे चांगल्या मताने निवडून येईल असं इथल्या जनमतांचं म्हणणं आहे. दिलीप कांबळे, Saam TV, Maval.